ख अक्षरापासून आता पाच खाद्यपदार्थ आपले खवा, खारीक, खोबरे, खडीसाखर, खसखस. तर आपण खवा घेतलेला आहे अर्धी वाटी, वजनी प्रमाण म्हटले तर सव्वाशे ग्रॅम. आपण खारीक घेतलेली अर्धी वाटी, वजनी प्रमाण म्हटलं तर पस्तीस ग्रॅम. आपण खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, वजनी प्रमाण पस्तीस ग्रॅम. खडीसाखर दहा ग्रॅम घेतलेली, खसखस दहा ग्रॅम घेतलेली. खडीसाखर आणि खसखसची वाटी लहान आहे. आपले हे पाचही पदार्थ ख अक्षरापासून सुरू होतात म्हणून याला पंचखाद्य मोदक असे म्हणतात. आपण पंचखाद्य मोदक बनवण्यासाठी खारीक, खोबरे आणि खसखस भाजून घेऊ आणि खडीसाखर बारीक करून घेऊ. आता आपण प्रथम खोबरं खमंग भाजून घेऊ. या पद्धतीने मंद आचेवर खोबऱ्याचा किस व्यवस्थित भाजून घेऊया. मंद आचेवर भाजल्यास खमंग भाजला जातो. बघू शकतात आपला खोबऱ्याचा किस अतिशय खमंग भाजला गेला आहे. तो आता आपण काढून घेऊया. आपला खोबऱ्याचा किस अगदी खमंग भाजून झालेला आहे. आता आपण याला दहा मिनिटं गार होऊ देऊ. आता आपण खारीक खमंग भाजून घेऊ. खारीक आता आपली खारीक भाजून झालेली आहे. आता आपण खारीक काढून घेऊ. आता आपली खारीक भाजून झालेली आहे. आता ही खारीकही आपण दहा मिनिटं गार होऊ देऊ. आता आपण खसखस अगदी मंद आचेवर लालसर होईपर्यंत भाजायची आहे. जास्त भाजली गेली तर कडू लागते. खसखस छान भाजलेली आहे. आता आपण काढून घेऊ. आता आपण खसखस आणि खारीक मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि खडीसाखरही बारीक करून घेऊ. बघू शकता आपली खडीसाखर बारीक झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. खोबरं मिक्सरमध्ये काढून घेऊया. आता आपल्या पंचखाद्य मोदकासाठी आपण खसखस आणि खारीक बारीक करून घेतलेले, खडीसाखर बारीक करून घेतलेले, खोबरं बारीक करून घेतलेले. आता आपल्याला हा खवा थोड्याशा तुपात परतून घ्यायचा आहे. आता खवा आपल्याला भाजायचा आहे, त्यासाठी आपण अगदी थोडं तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपण खवा भाजून घेऊ.
खवा फ्रीजमधून काढल्यावर जवळजवळ एक ते दीड तास नॉर्मल होऊ द्यायचा आहे. आता बघू शकतात आपला खवा गार झालेला आहे, अगदी छान गार झालेला आहे. आपला खवा अगदी छान गार झालेला आहे. त्यात आपण प्रथम टाकून घेऊया खोबरं, खारीक आणि खसखस बारीक केलेली. आता ही खडीसाखर राहिली होती, खडीसाखरही टाकून घेऊ. बघू शकतात आता हे सर्व पदार्थ आपण टाकून घेतले, खसखस, खारीक, खोबरं, खवा, हे सर्व जिन्नस आपण आता मिक्स करून घेऊ. बघू शकतात हे चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून हातानेच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यावं लागेल या पद्धतीने. खवा गार करूनच आता ह्या सर्व वस्तू मिक्स केलेल्या आहेत आपण. आपलं पंचखाद्याचं मिश्रण अगदी छान झालेलं आहे, बघू शकता. आता आपण मोदक करून घेऊया. आता आपलं मिश्रण अगदी छान झालेलं आहे. आता ह्या साचा आहे आपल्याकडे, ह्या साच्याला आपण तूप लावून घ्यायचं व्यवस्थित. या पद्धतीने आता साच्याला आपण तूप लावून घ्यायचंय, बघू शकता. साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण पद्धतीने साचा पकडायचा आहे. असा असा साचा आपण पकडलेला आहे, बघू शकता. आता आपण इत-, आता आपण ह्याप्रमाणे साच्यात भरून घ्यायचंय. आता बघू शकतात आपल्याकडे बाप्पाचं आगमनही होत आहे, बघू शकतात आपण. आता हा साचा आपण असा व्यवस्थित काढून घेऊया. बघू शकता आता बाप्पाचं आगमन होत आहे, त्यामुळे आवाज तर येणारच. आता बघू शकता आपलं बाइंडिंग व्यवस्थित भरून झालेलं आहे. आता आपण असा मोदक व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. Saptashrungi kitchenमध्ये ख अक्षरापासून सुरू होणारे मोदक म्हणजे पंचखाद्य मोदक. त्यामध्ये खवा, खसखस, खारीक, खोबरे, खडीसाखर अगदी अचूक आणि परफेक्ट प्रमाणासह दिलेलं आहे. वजनी प्रमाण सर्व अचूक दिलेलं आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व मैत्री मित्र मैत्रिणींना शेअर करा.